नमस्कार, मी Nilesh Vasave. हा व्हिडिओ बनवायचा संदर्भ असा की मला माझ्या जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थ्यांचे कॉल येत राहतात आणि ते या विषयावर की सर, जानेवारी महिन्यापासून तर ते आतापर्यंत फेब्रुवारी महिन्यापर्यंत ते त्यांची मानधन बाकी आहे, तर ते मानधन कधी होणार या विषयावर अनेक फोन येतात. म्हणून हा व्हिडिओ बनवायचा संदर्भ असा की या पेमेंटच्या संदर्भाची माहिती हे मी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशिक्षणार्थ्यांना पोहोचवत आहे. कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्य विभाग मुंबई येथे नवीन आयुक्त आले असल्याकारणाने नितीन सर हे नवीन आयुक्त आले आहे संबंधित ऑफिसला व पेमेंट लेट व्हायचं कारण हे एकच आहे की नवीन आयुक्त आले असल्याकारणाने डी एच एस अप्रुव्हलचा प्रॉब्लेम असल्याकारणाने पेमेंट लेट होत आहे. डी एच एस अप्रुव्हल म्हणजे जे नवीन आयुक्त आले आहे त्यांचे त्यांची डिजिटल सिग्नेचर अजून तयार झाली नाही, या कारणाने आपली प्रशिक्षणार्थींचे दोन महिन्याचे पेमेंट लेट झाली आहे. बरेचसे प्रश्न हे प्रशिक्षणार्थी विचारतात की पगार का आला नाही, फक्त आपल्या जिल्ह्याचा प्रॉब्लेम आहे का? पण हा जिल्ह्याचा नव्हे तर हा संपूर्ण महाराष्ट्राचा प्रॉब्लेम आहे. प्रशिक्षणार्थींची जी अडचण आहे ती लवकरात लवकर सॉल्व्ह करावी अशी आम्ही आयुक्त साहेबांना विनंती करेल. पण ही प्रॉब्लेम ही पेमेंटची नव्हे, पेमेंट तर येणारच, आज नाही तर उद्या पेमेंट काय आपण प्रशिक्षण कालावधी पूर्ण केला आहे, वेळेवर आपण सगळ्या प्रशिक्षणार्थींनी संबंधित ऑफिसला काम केलं आहे. पण आपण आपली मूळ प्रॉब्लेम काय आहे की आपल्या प्रशिक्षणार्थींचा जो कालावधी संपुष्टात आला आहे तो संपुष्टात आलेल्या प्रशिक्षणार्थींचा कालावधी वळायला पाहिजे. ज्या प्रशिक्षणार्थींची विशेष मागण्या आहे की आपण कार्यरत असलेल्या प्रशिक्षणार्थींच्या जागेवर आपल्याला कायमस्वरूपी कंत्राटी स्तरावर नियुक्ती करण्यात यावी, असे विषय जे आपल्या शासनाकडे आपण मागण्या करत आहे हे मागण्या पहिले आपल्या पूर्ण व्हायला पाहिजे. तर या अशा गोष्टीवर पहिले लक्ष दिलं तर योग्य राहील. मी या संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थींना हे सांगत आहे की आपला जो संघर्ष आहे, जो प्रशिक्षण घेतल्यानंतर जो कालावधी वाढवायचा त्यासाठी सगळ्यांनी भक्कम तयारी ठेवा आणि लवकरच आदरणीय तुकाराम बाबाच्या मार्गदर्शनानुसार आपण पुढील वाटचालीचा संदर्भ घेणार आहोत. आणि ज्या महाराष्ट्रातील सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना जागृत करून त्यांच्या न्याय हक्काचा लढा देऊन व त्यांना न्याय मिळवू त्यांचे व या प्रशिक्षणार्थ्यांना न्याय मिळवायची जी जिम्मेदारी आदरणीय तुकाराम बाबांनी घेतली आहे त्या भूमिकानुसार व त्या नियोजनानुसार आपण महाराष्ट्रातील सगळ्या प्रशिक्षणार्थी हे आदरणीय तुकाराम बाबांसोबत संपर्कात येऊन व पुढील राज्याच्या नियोजनात सहभागी राहू. तसेच ज्या प्रशिक्षणार्थ्यांच्या ज्या मागण्या आहेत शासनाकडे की प्रशिक्षणार्थ्यांच्या कालावधी वाढवून त्यांना अकरा महिन्याच्या कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यात यावी, हे जे विशेष मागण्या आहे या मागण्यांकडे लक्ष द्या व राज्य लेवलचे जे नियोजन चालू आहे त्याकडे लक्ष द्या. सगळ्यांनी आता एकत्रित या, एकजूट व्हा आणि लवकरात लवकर आपले ज्या समस्या आहे प्रशिक्षणार्थ्यांच्या त्याच्यावर उपाययोजनावर चर्चा करा. आणि आदरणीय तुकाराम बाबाच्या नेतृत्वात जे आयोजन चालू आहे प्रशिक्षणार्थींना न्याय मिळवू मिळवून देण्यासाठी त्या नियोजनावर आपण लक्ष असू द्या व या नियोजनाला सहकार्य करा. राज्यातील सगळ्या प्रशिक्षणार्थींना न्याय मिळेल हे बाबांच्या नियोजनाचं जो आयोजन आहे त्या आयोजनाला आपण नेहमी समर्थन राहू. न्याय मिळाला नाही तर आंदोलन सोपराची कोणती प्रक्रिया आहे त्याच्यावर लक्षवेधी कार्य असू देऊ आणि या आदरणीय तुकाराम बाबांच्या सगळ्या कार्याला सगळ्या महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थींनी समर्थन द्यायचे आहे आणि लवकरात लवकर आपण पुढची प्रशिक्षणार्थींची वाटचालीसाठी योग्य ते न्याय शासनाकडनं घ्यायचे आहे. सगळ्यांना जय जोहार, जय महाराष्ट्र.